नमस्कार मित्रांनो, आपण आज जाणार आहोत तीर्थक्षेत्र दक्षिण काशी संगम माहुली या ठिकाणी. मुंबईपासून संगम माहुली हे अंतर दोनशे छप्पन किलोमीटर आहे, तर पुण्यापासून हे अंतर एकशे सोळा किलोमीटर आहे. आपण सातारवरून आलात तर चार ते पाच किलोमीटर अंतरावर संगम माहुली हे मंदिर आपणास पाहावयास मिळतं. श्वान समाधी असलेलं भारतातील एकमेव ठिकाण हे संगम माहुली येथे आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या Royal Patil या चॅनेलवर मी सुधीर पाटील आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलो आहे संगम माहुली येथे श्री काशी विश्वेश्वर या मंदिरापाशी. हे महादेवांचं स्वयंभू पिंड असलेलं मंदिर आहे. या हे मंदिर हे कृष्णा व वेण्णा या नदींच्या संगमापाशी आहे. या मंदिराचे तीन भाग पडतात. एक आहे गर्भगृह, अंतराळ आणि सभागृह. मित्रांनो, या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथे जो दीपस्तंभ आहे तो साठ फूट असून एका दगडामध्ये कोरलेला आहे. तसेच भव्य असा नंदी मंडप आपल्याला पाहता येतो. मित्रांनो, हे हेमाडपंथी पद्धतीचं मंदिर असून याच्यामध्ये कोरलेली शिल्पकला ही अतिउत्तम प्रकारची आहे. तर आपण पाहूया व महादेवांचं दर्शन घेऊया. चला मित्रांनो. कृष्णा आणि वेण्णा या नद्यांच्या संगमावर साताऱ्यापासून पाच किलोमीटर अंतरावर पूर्वेला संगम माहुली हे अठराव्या व एकोणीसव्या शतकातील हिंदू मंदिरांचा एक समूह आहे, जे एका विशिष्ट मराठा शैलीत बांधले गेलेली आहेत. मंदिराची रचना पाहण्यासारखी आहे. उत्कृष्ट बांधणी आपल्या डोळी पडते. संगम माहुली या गावात मराठ्यांच्या इतिहासाच्या खुणा आढळतात.
मंदिराचं महत्त्वाचं आकर्षण म्हणजे ही दीपमाळ. संगम माहुलीला लाभलेला सर्वात मोठा वारसा आणि त्यात भर टाकते हे विश्वेश्वर मंदिर. विश्वाचा निर्माता विश्वेश्वर महादेव. हे मंदिर सातारा गॅजेटनुसार सतराशे पस्तीस मध्ये श्रीपंतराव पंत प्रतिनिधी यांनी बांधले. मंदिराचे सर्व बांधकाम दगडी आहे. नदीच्या बाजूने प्रवेश केल्यास प्रशस्त व भक्कम पायऱ्या आहेत. हे मंदिर राज्य संरक्षित स्मारक आहे. राज्य संरक्षित स्मारक म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं म्हणलं तर भारतीय पुरातत्व विभाग हा या वास्तूचे संरक्षण व देखभाल काम पाहते. अशा संरक्षित क्षेत्राची हानी होऊ नये म्हणून एकोणीसशे एकावन्न साली वास्तू व स्मारके हा कायदा करण्यात आला. गर्भगृहाकडे जाणाऱ्या बाजूच्या भिंतीवर म्हणजेच दरवाजाच्या एका बाजूला श्री महागणपतीची आपल्याला एक मूर्ती पाहता येते. तसेच दुसऱ्या बाजूला पार्वती देवीची मूर्ती असलेले कोनाडे आहेत. गर्भगृहात शिवपिंडीवर पितळेचे आवरण आपल्याला पाहता येतं. मंदिरासमोर भव्य असा नंदी मंडप आपल्याला पाहावयास मिळतो. त्यावर अष्टकोनी शिखर आहे. मित्रांनो, मंदिरातील सभागृहातील खांब व नक्षीकाम हे डोळ्याचं पारणं फेडतं.
मुख्य मंदिरावर विटांचे शिखर असून त्यावर चुन्याचा गिलावा केलेला आहे. शिखराला अनेक देवक कोष्टके आहेत. पंतप्रतिनिधी आणि इतर काही सरदार व राजघराण्यातील स्त्रियांनी दहा बारा मंदिरे येथे बांधलेली आहेत. त्यात विश्वेश्वर मंदिर हे सर्वात मोठे आणि सुंदर मंदिर आहे. नदीच्या दोन्ही बाजूंनी बांधीव घाट व पायऱ्या आहेत. पेशवाईतील इतिहास प्रसिद्ध न्यायाधीश रामशास्त्री प्रभुणे यांची संगम माहुली ही जन्मभूमी आहे. रामशास्त्रींनी निवृत्तीनंतरचे उर्वरित आयुष्य येथेच वास्तव्य केलेले आहे. मंदिरालगत असणारी संरक्षण भिंत तेवढीच भक्कम आहे. त्यावरती जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. दगडी पायऱ्या चढून गेल्यावर मंदिराचं रूप पाहण्याजोगं वाटतं. मराठी मंडळींची मंदिर रचना एवढी सुंदर व रेखीव आहे हे आपणास ध्यानी येतं. महाराष्ट्रातील सातारा म्हणलं की निसर्गरम्य ठिकाण एवढंच नाही तर ऐतिहासिक महत्त्वासाठी देखील हा सातारा जिल्हा प्रसिद्ध आहे. मित्रांनो, संगम माहुलीला भेट दिल्यानंतर सर्वोत्तम भेट दिली असा अनुभव आला. मंदिर आणि आजूबाजूचे सौंदर्य पाहून आम्ही थक्क झालो. या शंभू महादेवाला नक्की भेट द्या.
मित्रांनो, ही आहे वेण्णा नदी आणि तिकडून आलेली ती आहे कृष्णा नदी. या दोन्ही नद्यांचा संगम येथे झालेला आहे.
भारतीय उपखंडातील सर्वात प्रख्यात नद्यांपैकी कृष्णा नदी हजारो वर्षापूर्वीचा इतिहास या नदीला लाभलेला आहे. तिचा उगम हा महाबळेश्वर जवळ पश्चिम घाटात होतो. बंगालच्या उपसागरातून विलीन होण्यापूर्वी नदीचा प्रवाह महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशामधून होतो. वेण्णा नदीचा उगम हा महाबळेश्वर परिसरात होऊन पंचनद्यांपैकी ही एक नदी आहे. ही नदी प्रामुख्याने जावळी व सातारा तालुक्यातून वाहून ती पुढे सातारा शहराच्या पूर्वेस पाच किलोमीटर अंतरावर माहुली येथे कृष्णेला मिळते. कृष्णेची उपनदी म्हणून वेण्णा नदीला ओळखले जाते.
मित्रांनो, ही आहे छत्रपती शाहू महाराज यांची समाधी. तर आपण समाधीचं दर्शन घेऊया.
छत्रपती धर्मवीर स्वराज्यरक्षक शंभूराजे यांचे चिरंजीव छत्रपती शिवाजी महाराज यांचे नातू शाहू महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेताना शंभूराजेंची आठवण आली. राणी ताराराणी मासाहेब यांचे समाधीचे अवशेष या ठिकाणी सापडलेले आहेत. महाराणी येसुबाई समाधी संगम माहुली. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या निधनानंतर स्वराज्याची घडी पूर्ववत करण्यासाठी अनेक आघाड्यांवर लढत होते. मुघल, पोर्तुगीज, इंग्रज हे सगळे स्वराज्य गिळंकृत करण्याचा प्रयत्न करत होते. या सगळ्यांचे डाव बिमोड करत स्वतः तलवार घेऊन आघाडीवर होते शंभूराजे. मोहिमेवर असताना स्वराज्याची घडी सांभाळत होत्या संभाजी महाराज यांच्या पत्नी महाराणी येसुबाई मासाहेब. मराठ्यांच्या इतिहासात अनेक पत्र महाराणी येसुबाई यांच्या श्री सखी राज्ञी जयती या शिक्क्याने आपल्याला बघता येतात. थोरल्या महाराजांनी कुलमुखत्यार म्हणून जिजाऊ मासाहेबांनंतर महाराणी येसुबाई यांच्यावर ही जबाबदारी दिली व त्यानंतर संभाजी महाराजांनी पण ही जबाबदारी महाराणी येसुबाई यांना दिली. आई शिरकाईच्या कृपेने महाराणी येसुबाईंनी ती जबाबदारी नावाजण्याजोगी पार पाडली. शंभूराजांच्या अवघड काळात स्वतः खांद्याला खांदा लावून त्या उभ्या होत्या. शंभूराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने महाराणी येसुबाई व बालराजास कैद केलं. पुढे तीस वर्ष त्या कैदेत होत्या. तीस वर्ष कैदेतून सुटका झाली. कैदेत गेल्यावर राजाराम महाराज यांना गादीवर बसवून राजाराम महाराज यांना स्वराज्याची जबाबदारी त्यांनी दिली.